आज ह्या घरात जेवाय बसलाय बा, किचन मध्ये बी ना. आ किचन मध्ये सगळं नाही का?
हा?
मी खाते बी ताटातलं मटण म्हणून. हा काय हसताय यावर?
अगं
हिकडल्या इकडं हो का, हो का, मी बोलते ती खोटं नाही. भाऊजाईनं वाढून देऊन हिकडल्या घरात हिकडं येऊन बसले ते अजून.
अगं थोडंच कालवण होतं भावाला आणि मला एवढं दिले, ती तिने बी खाल्लं, तिला कालवण नाही. थोडं उरलं ना तुझं सगळे खाल्ली का आता?
सगळे खाल्ले की म्हणून तुम्ही इथं ह्या घरात खाताय का? तुम्हाला वाटलं तुमच्या ताटाचं वडून खाते.
अगे पण मला बी नाही कालवण, पोरांनी कुणालाच नाही खायला.
आव पुन्हा हाय का नाही मी विचारलं नाही तुम्हाला.
आता त्यानं आणि नेहा
पुन्हा आधी तुमच्या आधी खाऊन बसली असेल. अहो लय खाल्ली आहे ती आधी मटणाला.
एवढंच कालवण शिल्लक होतं, ती त्यानं व्हायचं खाल्लं, मी आपलं व्हायचं खाल्लं.
कशाला तुम्हाला सांगितलं असेल?
आणि चपात्या खा वाटणार या म्हणून पूनमाने केलेल्या दोन भाकरी आपल्या इकडं आणली या.
फ्रीज मध्ये काढून ठेवलं असेल. होय.
आणि काय लागले झणझणीत कालवण आहे, मटण आहे. या मित्रांनो, अख्ख्या महाराष्ट्रात असं झणझणीत कालवण होत नाही, ते फक्त इथं कालवण होत आहे.
वय वय. आणि दुसरी काय खाते ती?
आणि बनवायला माझा भाव एक नंबर आहे. भावाच्या हातचे एकदा खाऊन बघा, कुठल्याच हॉटेलात चव येणार नाही, कुठल्याच हॉटेलात जावा, पण निलेश भावने जे बनवलेलं कालवण आहे का, आईला पाट भरून जेवणार तुम्ही. एकदा जेवला का सारखं येणार.
खावा खावा.
भाजी भाकरी मटण थोडं होतं कालवण खाल्लं संपलं. तुम्हाला नाही कालवण आता.
नसू द्या, पण मी असतानाच हे वर तिला वाटतं स्वतःला पाहिजे सगळं.
अगं तिने बी खाल्लं नाही कालवण.
धीराला दिलं आणि मला दिलं असतं तर काय हात मोडला असते बी. आ अगं मी बी आणते बाजरीन मटण, मी काय भीती बी का? पैसे नाहीत माझ्याकडे. आ माझ्याकडे बी आहेत की पैसे.
अगं आणायचा विषय नाही, हे उरलं होतं, ते उरलेलं दिलं या.
पण तुमचं चुकलं, जाऊ द्या, मी म्हणत नाही तिचं चुकलं.
बर बरं, असं करू आपण दोघं खाऊया.
नको मला तुमच्या ताटात, नको मला.
अगं तू एक भाकर खा आम्ही एक ये पुढे भाकर खा ये.
हा हा हा, मी काय एवढं खाऊ रे बी तुमच्याकडं?
बरं असं करू, ही मटणाचं पीस तू खा, मी रसा खातो.
नको मला, कायच नको.
ये.
मी अंड्याची अंडी आणून अंड्याची पोळ्या करून खाईल. मी काय तुमच्यागत आहे बे?
अगं ये, लाज नको.
लाजते कशी?
तुला माझ्या संग खा वाटत नाही.
मला नाही एका ताटात जीव वाटत.
खा.
खावा तुम्हीच वरपाटा मटान.
आता मला दिवस भाकर भूक लागत नाही.
आता रात्री बी जेवू नका, आता भाऊच्या भावाच्या हातच खावा जावा. भाऊजे घालते भाकरी करून.
आता काय बाबा संपला की.
अजून आण म्हणा नाही, आणा तुम्ही दोन चार कोंबडं आणता का?
तुला खात असली तर आणतो बाई.
नव मी खात.
अरे तुला अंडी वाटलं घेऊन येतो.
मला का हात नाही तुम्ही का पैसे नाहीत माझ्याकडे? आ मला कमी समजू नका.
बर, रात्री तर केलंय, आज आपण आणू. काय बे?
का सारखं मटण अंडी खाताय पैशाला कार? हा खाल्ले काल, बसाय शांत आणि 2-4 दिवसानं.
आज पूजा गहू थोडं भिजू घाल भरड, आज गव्हाची खीर करू. तुला आवडेल.
तुम्ही मटण खाताय, त्याच्यावर खीर खाऊन आट्या की आट्यात.
बर, तुझ्या तुझ्या पुरती कर, मी
नाही, मला नकोच नको. मला तसलं याड नाही खिरा खायच्या आणि हे खायच्या. काय असेल ते मी खाणार.
मग तुला काय आणू सांग? श्रीखंड आणू का?
मला कायच नको.
श्रीखंड, बासुंदी.
काय सकत नको मला.
मग अजून पेढा तवा घेतला म्हणजे पेढा आणते बॉक्स.
भाऊजा करते ना अजून बाकी थकते.
मग चपाती खावटत नाही.
चपात्या खावत नाही. नाही नाही, मटणाचं कालवण असणार आहे. तिनं फ्रीज मध्ये ठेवलं असेल आणि तेवढंच बघुऱ्यात दावलं असेल.
असं केलं का?
मग केलं असेल. अहो बारकुशा बघुऱ्यात स्वतःला रव रव काढला असेल, 2-4 पाळ्या काढल्या असलेल्या कालवणाच्या आणि फिरजा ठेवला असेल. तुम्ही फ्रीज उघडला का?
फिर
उघडला का तुम्ही फ्रीज?
मी तर कसं की मला वाटलं की ते तेवढं आपलं खायला म्हणजे संपलं का म्हणजे बघूया.
हा मग असू दे, मग हाय कालवण हाय दिल मग मला. मी बी आशा करून बसते पैसे देते का जाऊ म्हणून.
मला म्हणजे एवढंच आहे संपलं.
संपलं म्हणजे
एवढ्या दोन भाकरी खा म्हणजे म्हणून टिकून जातोय.
ते आहे.
संपले पुन्हा काय करायचं, दोन भाकरी खायची आपल्याला.
नाही नाही, भाऊ झाले ना करायला लागली आजकाल.
मला गाडी देते.
गाडी देते यावं तुम्हाला.
मग दूध घाला चार्जिंग वरची.
होय होय, या जाऊ फिरून.
तुला शिक पण तुझं शिक ना.
मी मेन मुद्दा, मी बसली म्हणजे मला थरथर कापतय, पण मला माग सकट कुणी गाडीवर बसवलं नाही. 5-6 दिवस झालं जे तिथे फिरवते ती फिरते ती जाते ती येते.
आज फकड्या बायकोला गाडी शिकवणार आहे बघ तू.
होय, फाकड्या गाडी शिकवतोय बायकोला डबऱ्यात पाडचाल नेऊन.
आता मी शिकवतो, तू माग बस, मी पुढे बसतो.
होय.
ना तू गाडी धर पुढं, मी तुला शिकवतो माग बसून.
<laughs> कशाच येतंय तुम्हाला नीटनेटकी गाडी येईना आणि मला शिकवाय चालला हो.
खरंच येणार समजू नको मला. मला एक नंबर गाडी येते.
कशाची येते या?
तू अशी आजपत्र म्हणत आली म्हणजे मला कमी समजली स्वतः सांगितलं.
मला नाही, तुम्ही लय शहाणा आहे हा? मग का जात नाही घर सोडून तुम्ही? आ गरीब असताय.
घर सोडून गेला खिशात पैसे लागतील.
होय, खिशात पैसे लागतात. नीट खावा, हाडकं जाते नरड्यात.
लय झणझणीत कालवण आहे. अरे भारी कालवण आहे दोस्तो. पूजेला आज काय कालवण मिळत नाही.
नाही मिळवलं मला. मी मी करणार आपली बेसनची पोळी नाही, अंडी आणणार, खाणार आपली.
तिला खा म्हटलं बाहेर खावा.
का नाही मित्रांनो, बरोबर आहे का नाही सांगा बरं. कुसरा घे भाकर.
कालवण संपले पुन्हा काय काय.
अहो मग काय कोरडे काय जागा भाकर, ही भाकर कुसरा घे द्या. मोडून घ्या, अख्खीच ताटात घालताय.
बाजरीची भाकरी, लिंबू, कांदा, गावाकडची चव अशी असते ही. घरात जेवते मी घरात, शेतात जेवाय गेलो होतो मी मटण घेऊन, लय भारी झालं.
नाही नाही, ताट घेऊन जायला नव्हतं का हिरीकडल्या बाजूला? नाही मग जाऊन बसाय मध्ये बाकी.
अगं वावरात शेतात अशी पार्टी करून खायला लय मजा येते, ती आनंद लय वेगळा असतो, गगनात मावत नसतो. आपल्या तात्याची पार्टी असते, तात्याची.
हा होय, आणि तुमची काय खावा माणसाला खावा वाटत ना काय?
मला बनवा येत नाही.
आ बनवा येत नाही, आणून द्या, बनवतोय भाऊ.
ती 500 माणसं सुद्धा जेवण बनवत. हा, पण रंगीन जा ज्याला कोणाला खायचं आपल्या तात्याची पार्टी एक नंबर असते, या अवश्य खायला. माझ्या बायकोच्या हातापेक्षाही चव माझ्या भावाच्या मटणात असते.
बायको शिमडी पोरगी बायकोला करा येतंय बे. नाही नाही, भाकरी द्या तुमची तुम्ही करून खावा आता. आता मी भाकरी बी करत नाही आता.
अगं तसं म्हणत नाही, तुझ्यापेक्षा झणझणीत करून त्याला बनवायचं नाही.
नाही नाही, म्हणतेच म्हणते आता भाकरी सकट मला करायला येत नाही का. आज केलेल्या चपात्या, तर आज काय भाऊजाईने केलेल्या भाकरी. आता आजपासून काय दोन पोराच्या आणि एक माझ्या, फक्त तीन तिघा जणांच्या करायच्या चपात्या भाकरी. मी तुमच्यासाठी चपात्या करते. अहो भाकरी केल्यावर नवरा म्हणतो, हे मला भाकरी करते, भाकर खा वाटना, सारख्या भाकरीच करते, स्वतःला चपात्या खाऊ वाटत नाही त्या म्हणून. आ आणि मी चपाती केल्यावर भाकरी खाऊ वाटते या. आ किती शान आहे मग.
नाद करायचा नाही आपला.
हा करायचं नाही, खावा मटण.
जोपर्यंत भाव आहे तोपर्यंत मटण मला कमी पडत नाही.
तिखट लागलेलं दिसतंय.
झणझणीत झाले.
चटणी टाकली काय?
मला वाटतं रात्रीचे उरलेलं काम पाणी ओतून चटणी टाकले काम आहे.
कशाला कालवण होतं, थोडंसं होतं कालवण.
बरं नाही तुला अजून पाणी वाढवून दे.
नाही नाही, मी खातच नाही पण आता दिलं तरी खात नाही मी.